रामकृष्ण हरी मंडळी आज आपण आहे लोणंदमध्ये आणि माऊलीचा मुक्काम लोणंदमध्ये असणार आहे. तर आता आपण ज्या ठिकाणी माऊलीच्या पादुका ठेवण्यात आलेल्या आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. बघू शकता माऊलीचा रथ आणि तसेच माऊलीचे अश्व सुद्धा आहे त्या ठिकाणी. आणि लवकरच माऊलीच्या पादुकाचं पण दर्शन तुम्हाला घडवणार आहे. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. चला व्हिडिओ आपण चालू करू. मित्रांनो, सकाळच्या 7 वाजलेले आहेत तरीसुद्धा बघू शकता सकाळ सकाळ किती गर्दी झालेली आहे. लाईन बघल तिकडे लाईनच आहे मित्रांनो. मित्रांनो, ज्या ठिकाणी माऊलीच्या पादुका ठेवणार आहेत त्या ठिकाणी आपण आलो आहोत. बघू शकता त्या ठिकाणी झूम करतो एक मिनिट हा. त्या ठिकाणी माऊलीच्या पादुका आहेत. मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी कीर्तनसुद्धा चालू होणार आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही माऊलीच्या पालखीपासून लांब आहात, तुम्हाला स्वतः इथं बसून सर्व हे दृश्य पाहिल्यासारखं वाटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या ठिकाणी माऊलीचा रथ आहे आणि त्या रथाला दर्शन घेण्यासाठी सुद्धा किती गर्दी झालेली आहे बघू शकता. मला एका जागेवरती उभं सुद्धा राहता येत नाही, इतकी गर्दी झालेली दिसत आहे आपल्याला.
मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी माऊलीचे अश्व आहेत आणि अश्वाला देखील दर्शन घेण्यासाठी किती लोक या ठिकाणी उभा राहिलेले बघू शकता. यावर तुम्ही अंदाज लावू शकता की किती लोणंदमध्ये दर्शनासाठी गर्दी झालेली असेल.
ए ए रखमाबाई.
घ्या, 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 घ्या.
वेद हात पकड, वेद हात पकड.
Hello check hello.
मित्रांनो, मगापेक्षा आता गर्दी खूपच वाढलेली दिसत आहे. आता थोड्याच वेळामध्ये कीर्तन देखील चालू होईल.
Dnyaneshwar Mauli Maharaj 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 Maharaj Dnyaneshwar Mauli Maharaj Dnyaneshwar Mauli. सुख झाले ओ साजणी, सुख झाले ओ साजणी. सुख झाले.
बारकाईने जर विचार केला समाजाचा, तर प्रत्येकाचा आचार, प्रत्येकाचा विचार, प्रत्येकाचा स्वभाव हा भिन्न आहे. एकाच आचार विचाराची माणसं जगामध्ये सापडणं कठीण आहे. जगात सोडा, पण आपल्या कुटुंबात सुद्धा एका विचाराची माणसं काही काही ठिकाणी सोलापूर भागामध्ये आपण जर पाहिलं, 100 100 50 50 माणसं एकत्र राहतात, एकत्र कुटुंब पद्धती. माझ्या घरातला घरचा.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू लवकरच अशा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.